हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण imperative sentences imperative sentences imperative sentences म्हणजे मराठीत म्हणायचं आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्य आपण मराठीतून इंग्लिशमध्ये करूया. व्हिडिओ निश्चितच शेवटपर्यंत पहा, कारण नेहमीचप्रमाणे tricks, tips Marathi to English कशी बनवायची वाक्य याच्या मी सांगणार आहे. सुरुवात करते आज्ञार्थी वाक्यांना. पहिलं वाक्य आहे पंखा चालू कर. पंखा चालू कर. आता जेव्हा आपण आज्ञार्थी वाक्य मराठीतून इंग्लिशमध्ये करतो त्यावेळेला क्रियापद जे असतं ते पहिल्यांदा घ्यायचं. आज्ञार्थी वाक्यात क्रियापद पहिलं घ्यायचं आणि त्यानंतर ज्या वस्तूबद्दल आपण बोलतोय ती नंतर घ्यायची. पहिलं क्रियापद हे कायम लक्षात ठेवायचं आज्ञार्थी वाक्यांसाठी. चालू करणं, चालू कर म्हणजे पंखा चालू कर. जेव्हा आपण एखादं बटण ऑन करतो, आता पंखा कसा आपण चालू करतो, पंख्याचं बटण ऑन करतो, त्यावेळेला ते जे बटण असतं त्या बटणाला इंग्लिशमध्ये आपण स्विच असं म्हणतो आणि चालू करण्यासाठी ऑन असं म्हणतो. आणि म्हणून आपण क्रियापद म्हणून घेणार आहोत स्विच ऑन. ओके, चालू कर म्हणून आपण क्रियापद घेतोय स्विच ऑन. स्विच ऑन पंखा, फॅन. आता द पाठी लावायचा आहे, स्विच ऑन the fan. का लावायचा आहे ते मी सांगतेच आहे. एक महत्त्वाची टीप, जेव्हा आपण म्हणतो स्विच ऑन the fan, हा पाठी the the हे आर्टिकल आहे. इंग्लिशमध्ये ए अँड the अशी तीन आर्टिकल्स असतात. द कधी लावतो? जेव्हा आपण विशिष्ट वस्तूबद्दल बोलत असतो. आता इथे या वाक्याचा सरळ अर्थ असा होतो की रूममध्ये आपण एखाद्या आहोत आणि त्या रूममधला पंखा चालू कर, म्हणजेच काय की तो पंखा आपण दाखवतोय, समोर एक विशिष्ट वस्तू, तो विशिष्ट पंखा आपल्याला दिसतोय आणि मग त्या विशिष्ट पंखा आहे, वस्तू विशिष्ट आहे म्हणून पाठीमागे आपण द लावतोय. म्हणून इथे switch on the fan. Switch on म्हणजे स्विच ऑन कर, म्हणजेच बटन ऑन कर आणि म्हणजेच अर्थ पंखा चालू कर. आता दुसरं वाक्य, पंखा बंद कर. चालू कर म्हणजे काय, स्विच ऑन केलं. जर आपल्याला बंद करायचं असेल तर आपण बटन बंद करतो, म्हणजेच आपण काय म्हणणार परत स्विच. स्विच म्हणजेच बटन. बंद करण्यासाठी O double F off, O double F off. क्रियापद म्हणून पहिलं घ्यायचं नेहमी स्विच ऑफ हे क्रियापद. O O double F off म्हणजे बंद करणं. स्विच ऑफ बंद कर. परत काय बंद करायचं आहे, पंखा. मगाशी म्हटल्याप्रमाणे द लावायचा कारण आपण विशिष्ट पंख्याबद्दलच बोलतोय म्हणून the fan. Switch off the fan, switch off the fan, पंखा बंद कर. ओके, पुढचं वाक्य पाहूया. नळ चालू कर.
आता नळ, नळ आपण कसा चालू करतो? असा गोल फिरवतो आणि नळ चालू करतो, बरोबर? नळ म्हणजे आपण फिरवावा लागतो तो. मग जेव्हा आपण तो फिरवतो तेव्हाच आपण फिरवणं हे क्रियापद म्हणून घ्यायचं. त्याला आपण म्हणतो म्हणतो turn. Turn, T U R N क्रियापद आहे आणि ऑन म्हणायचं परत, कारण आपण तो चालू करतोय. टर्न ऑन, जेव्हा फिरवतो तेव्हा टर्न ऑन. आता ह्या नळाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर tap. Turn on the tap. Turn on the tap. परत द पाठी का लावला? एखाद्या विशिष्ट नळाबद्दल आपण बोलत असल्यामुळे द हे आर्टिकल पाठीमागे लावायचं असतं, म्हणून परत पाठीमागे आपण टॅपच्या पाठीमागे द लावला. टर्न ऑन the tap, नळ चालू कर. त्याच्याबरोबर विरुद्ध, अपोजिट, नळ बंद कर. नळ बंद कर. परत आज्ञार्थी वाक्य काय सांगितली रचना? पहिलं क्रियापद बंद करणं, नळ परत फिरवून बंद करायचा असेल तर टर्न करायचं आहे, म्हणून क्रियापद म्हणून आपण परत घेतलं टर्न. आणि बंद करताना आपण ओ डबल एफ ऑफ हा शब्द घ्यायचा आहे. टर्न ऑफ, टर्न ऑफ बंद कर. आणि काय बंद करायचं आहे? नळ. परत विशिष्ट नळ म्हणून पाठीमागे द हे आर्टिकल लावलं आणि नळाला आपण म्हणतो tap. Turn off the tap. Turn off the tap, नळ बंद कर. अशी ही चार वाक्य कुठच्या प्रकारची? इम्परेटिव्ह सेंटेन्सेस, आज्ञार्थी वाक्य. पहिलं वाक्य पंखा चालू कर, स्विच ऑन the fan. पंखा बंद कर, स्विच ऑफ the fan. नळ चालू कर, टर्न ऑन the tap. नळ बंद कर, turn off the tap. Switch on, switch off, turn on, turn off क्रियापदं, त्याच्यापुढे वस्तू जी आपण बोलतोय ती, इथे फॅन आणि इथे टॅप. अशी ही आज्ञार्थी वाक्य. अशीच वाक्य नक्कीच बघत राहू आपण आणि माझे व्हिडिओज कायम बघत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि thank you very much for watching this video today. Bye bye.